मग तिथे वन्यजीव
माझा मोबाईल आणला.
प्राणी असला.
झोपलंय ते.
मग काय झालं? जागी नाही काय?
ड्रोनच्या माध्यमातून आम्ही सातत्याने प्रयत्न करतो.
परत झोपेल.
असं नाही तेच.
नाही नाही नाही.
लांजा वन विभाग.
हो, लांजा वन विभाग.
लांजा.
कलर 5 मिनिटं घ्या.
त्यांना म्हणा 5 मिनिटं आवाज
थांबा. आवाज बंद करा.
ठीक आहे, मी जरा एक ह्याच्यात आहे, कामात आहे जरा, तुम्हाला फोन करतो एक 10 मिनिटात. हां, 10 मिनिटात करतो.
तोंड पुसताना, पाय पुसताना.
घेतलं.
गेली 18 दिवस जे बिबट्याचं पिल्लू आहे मादीपासून दुरापास्त झालेलं आहे, ताटातूट झालेली आहे, सध्या काय परिस्थिती आहे?
गेले 18 दिवस बिबटचे पिल्लू हे वनविभागाच्या अखत्यारीत डॉक्टर निखिल बनगर यांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले आहे. दिनांक 8 जून 2025 रोजी पुन्हा संसारी फाटा येथे बिबट्याचे पिल्लू आढळून आले. त्यानंतर लगेच त्या स्टाफसमवेत जाऊन बिबट्याचे पिल्लू ताब्यात घेऊन पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत तपासणी करून आईची पुनर्भेट होण्याकरिता त्याच ठिकाणी ठेवले, परंतु आईची पुनर्भेट झाली नाही. त्यानंतर दिनांक 9 रोजी माननीय विभागीय वनाधिकारी RATNAGIRI चिपळूण श्रीमती गिरिजा देसाई मॅडम यांनी वनविभागाचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल बनगर यांना बिबट्याच्या पिल्लाचे देखरेखीसाठी पाचारण केले. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल बनकर हे लांजा येथे येऊन बिबट्याची प्राथमिक तपासणी केली व त्याच्यावर उपचार सुरू केले. त्यानंतर दिनांक 10 जून रोजी पुन्हा बिबट्याचे पिल्लू त्या मादीच्या आईच्या पुनर्भेटीसाठी ठेवण्यात आले असता मादी बिबट्या ही पिल्लाजवळ आल्याचे ट्रॅप कॅमेऱ्याद्वारे दिसून आले, परंतु ते पिल्लू न नेल्याने पुन्हा वनविभागाचे शर्थीचे प्रयत्न आईची पुनर्भेट होण्याकरिता चालू आहेत.
कशा प्रकारची निगराणी चालू आहे, काय काय या ठिकाणी हाताळत आहे, कशी काळजी घेत आहे?
त्याला सध्या दिवसातून आम्ही एकदा वजन करतो. त्याच्या वेटनुसार त्याला जे दूध आहे ते वेटनुसार त्याच्या देतो. वेटच्या 10 ते 15% त्याच्या वेटनुसार देतो आणि दिवसातून 4 वेळा त्याची फिडिंग असते आणि छोट्या बॉटल्सद्वारे आम्ही त्याला दूध देतोय. खूप तो फक्त 40-45 अंदाजे दिवसाचा आहे, त्यामुळे त्याची दिवसभर डॉक्टर त्याचे 24 तास डॉक्टर त्याच्यासोबत असतात. प्रत्येक फिडिंगचा प्रत्येक ह्याचा रिपोर्ट वगैरे आम्ही नोंद करून ठेवतो आणि त्याचं तापमान, टेम्परेचर वगैरे मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
कशा पद्धतीने काळजी घेत आहे, काय सध्या परिस्थिती?
सध्या त्याला आम्ही एका छोट्या बास्केटमध्ये ठेवलं आहे, खाली गवत घालून व्यवस्थित त्याला टेम्परेचर व्यवस्थित राहावं म्हणून एक आम्ही बास्केटमध्ये बल्ब सोडला आहे हीटसाठी आणि रोज त्याचं वजन चेक करून त्याचं टेम्परेचर म्हणजे आपल्या वातावरणाला संलग्न राहील असं टेम्परेचर आपण त्याचं ठेवत आहोत. 4 टाइम त्याची फिडिंग केली जाते. त्याला डॉक्टर ज्याप्रमाणे आम्हाला सांगतील त्याप्रमाणे त्याचे औषधोपचार पिल्लाचे चालू आहेत.
आपण अधिकारी तर आहात पण प्रथम महिला आहात, एवढी ताटातूट झालीत, काय भावना आहेत आपल्या?
जेवढं आई त्या पिल्लासाठी करू शकतो तेवढं आपण मानव करू शकत नाही, तरी पण आम्ही तेवढे प्रयत्न करत आहोत की जेवढं त्याला होईल त्याच्यासाठी ते जगेल, त्याचं वजन वाढेल, त्यासाठी आम्ही आमचं वन विभाग प्रयत्नशील आहे.